कल्याण डोंबिवली शहरामध्ये अवैधरित्या पिस्तूल खिशात घालून खुलेआमपणे फिरणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. एकीकडे शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढत असतानाच दुसरीकडे मात्र अवैधरित्या शहरात पिस्तुलांची तस्करी होण्याचे प्रमाण काही कमी होताना दिसत नाही. डोंबिवलीत पुन्हा असाच एक प्रकार समोर आलाय. गावठी बनावटीचा पिस्तूल, 6 काडतुसे घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाणे यांना माहिती मिळाली होती की डोंबिवली शहरामध्ये एक इसम संशयितरित्या फिरताना दिसतोय. त्यानंतर ताबडतोब गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती घेऊन घटनास्थळ गाठले. त्या ठिकाणी गेल्यावर अधिकाऱ्यांचा संशय बळावला. पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेतलं, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांनी दिली. या इसमाची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल, 6 काडतुसं आणि 2 मोबाईल आढळून आले. 1,38,000चा मुद्देमाल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला. अंकुश राजकुमार केशरवानी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात अधिक तपास मानपाडा पोलीस स्टेशन करत आहे. मात्र अवैधपणे पिस्तूल बाळगणाऱ्या इसमांना नेहमी अटक केली जाते, पण हे पिस्तूल ते कशासाठी बाळगतात आणि त्याची तस्करी कशी केली जाते, ते कुठून आणले जाते आणि कोणाला विकलं जातं, हे प्रश्न कायमच गुलदस्त्यात राहिलेले असतात.
दिनांक 18/6/24 रोजी गोळवली परिसरात एक संशयित इसम फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काबदाने साहेब, मानपाडा पोलीस स्टेशन यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी API Ralebhat आणि API Andhale यांनी त्याला बातमीची शहानिशा करण्यासाठी पाठवले. ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवाणी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि 6 राऊंड मिळून आले, तसेच 2 मोबाईलही मिळून आले. ते आम्ही 2 पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा 1,38,000चा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.